मित्रांनो नमस्कार, आणखी एक krime story घेऊन आलेलो आहे. आज आपल्याला krime story ऐकण्यासाठी आपल्याला बारामतीमध्ये जावं लागेल. बारामती कुठं आलं तर पुण्याच्या शेजारी. तर मित्रांनो स्टोरी काय आहे, काय त्याचा डीएनए आहे, कसं कशा प्रकारची घटना घडलेली आहे, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. तर मित्रांनो स्टोरी ऐकण्यापूर्वी मी पहिलंही सांगत आलो, आताही सांगणार आहे की व्हिडिओ बनवायला खूप कष्ट लागतात, खूप मेहनत लागतात. असं आम्ही काही स्टोऱ्या काही कुठल्याही उचलून काय आम्ही सांगत नाही, सत्य घटनेवरच आम्ही सांगतो. बऱ्यापैकी आम्हाला नावच माहिती नसतात, बऱ्यापैकी आम्हाला माहिती मिळवा लागतात आणि एखादी घटना अशी घडते की त्यामध्ये त्यांचे नावं सांगितले जात नाही. आम्ही काल्पनिक नावं जोडतो आणि ती घटना आम्ही सांगतो. तर ह्याच्यामध्ये आम्ही जे नावं सांगतो ते काल्पनिक असतात आणि त्याला सत्य घटनेशी जोडू नका, असं मी पहिलेही सांगत आलोय आणि आताही सांगतोय. मित्रांनो आपल्याला krime story ऐकण्यासाठी बारामतीमध्ये जावं. बारामतीमध्ये चिंचाणे परिवार आहे. चिंचाणे परिवारामध्ये तर सगळ्यात मोठे सदस्य म्हणजे गुलाबराव चिंचाणे आणि त्यांची पत्नी शोभा चिंचाणे, 60 वय ओलांडलेले नवरा बायको आहेत. त्यांचे 3 मुलं, मोठा मुलगा संजय चिंचाणे आणि बारका मुलगा अजय चिंचाणे आणि मुलगी नेहा चिंचाणे. नेहाचं लग्न झालं, ती आपल्या सासरी राहते आणि ती कधी काय लग्न झाल्यापासून आधीमध्ये ती काही येत नाही. संजय चिंचाणेचं लग्न झालेलं आहे, त्याची एक बायको आहे आणि अजय चिंचाणे देखील लग्न झालेले आहे आणि त्याला एक मुलगा आहे आणि मोठ्याला 2 मुलं आहेत. मित्रांनो ह्या प्रकरणामध्ये बायकाचे नाव काही सांगण्यात नाही आलेलं, तरी पण मी त्यांना नाव देतोय. मोठ्या बायकोचं नाव मी शुभांगी ठेवल आणि बारक्याचं नाव ठेवेल मी गौरी. तर घटना मी सांगतोय तुम्हाला, प्रकरण आता घटना मी तुम्हाला सांगायला सुरुवात करतोय. त्या चिंचाणे परिवारामध्ये वर्षानुवर्ष झालं सगळं सुरळीत चाललं होतं, पण काही महिन्यापासून त्यांच्या घरामध्ये भांडणं चालू झाले, घरामध्ये भावाभावांची मारामारी चालू झाले आणि खूप वाद व्हायला लागला. बारक्या भावाच्या बायकोला काय माहिती नव्हतं आणि हे प्रकरण काय आहे फक्त आई वडिलांना माहिती होतं आणि एक प्रकरण कशामुळं काय घडते कशामुळं काय नाही हे काही त्यांनी काही स्पष्ट नाही सांगितलं. तर ती मध्ये पडत होती, पण त्यांनी काय तिला काय पडून नाही देत. असं ती भांडणं जरा मिटली. आणि मोठा भाऊ संजय हा शेती कामं करणारा माणूस आहे आणि बारामतीमध्ये आठवडे बाजार भरतो. तो आठवड्या बाजारमध्ये तो आपल्या शेतातला मटेरियल विकायला जायचा, म्हणजे भाजीपाला शेतामध्ये विकायचं. 3-4 एकर शेतीचे मालक आहेत ते आणि त्या शेतीच्या एकरमध्ये लिंबू, बटाटा, शेवगा यासारखे झाडे तर हे आठवड्या बाजारामध्ये जाऊन विकायचं. हे संजय मोठा भाऊ हे करायचा आणि बारका भाऊ शेटरिंगचे कामं करायचा आणि तो त्याला बाहेर बिहेर जावं लागायचं. तर प्रकरण काय आहे, तर एक दिवसाची गोष्ट आहे की मोठा भाऊ संजय हा शेताच्या कामामध्ये आठवडा बाजारचं आला होता, म्हणून आठवडा बाजार आला सुरू झाला होता म्हणून शेतात जाणार होता आणि शेतातनं आठवडा बाजारमध्ये जाणार होता. शेतामध्ये गेला आणि बारका भाऊ म्हणला की माझं थोडं बाहेर काम आहे, ते मी सगळं करून येतो म्हणून आज त्यांच्या आई वडिलांना म्हणजे गुलाबरावला सांगून ते निघून गेले दोघं पण. आणि ही मोठी सून आहे शुभांगी, ती सुद्धा मला मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायला जायचं आणि मी चालले, म्हणजे थोडे मसाले घ्यायला जाणार आहे, मी चालले असं ती सांगितलं. तिघांनी तिघही बाहेर पडले. संध्याकाळ झाल्याच्या नंतर सगळे घरी आले, पण संजय काही वापिस नाही आला. आणि त्या घटनेची माहिती गुलाबरावनी बारक्या मुलाला सांगितली अजयला. पण अजय म्हणला की येईन दादा, कुठं बाहेर कुठं जास्त लांब दादा कुठं काही जात नाही, असून असून शेतात असेल, आता मित्रांबरोबर असेल. म्हणून गुलाबराव शांत बसला आणि अजय देखील शांत बसला. एक दिवस झाल्याच्या नंतर संजय काय आला नाही हे कळल्याच्या नंतर यांनी हुडकाहुडकी सुरुवात केली. ते काय संजय काय सापडला नाही आणि ह्याचं टेन्शन गुलाबराव यायला लागला आणि त्याची बीपी हाय व्हायला लागली. हे बघ अजयने हे बघितल्याच्या नंतर त्यांना घरामध्ये बसून थोडं पाणी पाजून त्यांची बीपी शांत केली आणि सगळ्यात पहिलं काम केलं त्यांनी पोलिसात जाऊन कंप्लीट केली. भाऊ हरवल्याचे म्हणजे भाऊ लापता झाल्याची गुन्हा नोंद FIR नोंदवून दिली आणि भावाला हुडकून काढा अशी विनंती करून तिथं रडायला सुरुवात केली. हे सगळं झाल्यानंतर पोलीस पण जरा सिरियस झाले आणि अलर्ट झाले आणि हुडकायला सुरुवात केली, सापडला नाही. आणि 2-3-4 दिवसानंतर एका विहिरीमध्ये एक डेड बॉडी सापडली. एका माणसाला ती डेड बॉडी दिसल्याच्या नंतर त्यांनी गावभर बोंबाटा केला. गावभर बोंबाटा झाल्यामुळे तिथे लोक जमा झाले. ती डेड बॉडीचं कशी होती तर तिची पाठ वरती होती आणि तिचं तोंड खाली होतं, त्याच्यामुळे कोणी त्याला ओळखलं नाही. तेव्हा पोलिसाला फोन करण्यात आला आणि त्याच्या जवळ पण कोणी गेलं होतं आणि पोलिसांना फोन केल्याच्या नंतर पोलिस आले, ती डेड बॉडी काढली. त्या डेड बॉडी काढल्याच्या नंतर संजयला सगळेजण ओळखलं, कारण तो गावात राहतो, गावात त्याची ओळख होती. ते बघितल्याच्या नंतर सगळ्यांनी त्या घरच्यांना कळवलं, चिंचाण्या परिवाराला. आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याची बायको शुभांगी, त्याचा भाऊ, त्याचे आई वडील छाती फोडून रडायला सुरुवात केली. ती म्हणले माझा आधार गेला, माझा कुंकू गेला, माझा भाऊ गेला, बरंच काही छाती मारून रडायला सुरुवात झाली. आणि का बऱ्याच लोकांना तो मेला होता तेव्हा वाटत होते की त्यांनी आत्महत्या केली. पण जेव्हा ती डेड बॉडी काढण्यात आली तेव्हा लोकांची शंका मिटली की हा काय आत्महत्या नाहीये, हे फुल प्लॅनिंग मर्डर आहे. कारण संजयच्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती आणि त्याच्या अंगाला नायलॉनच्या रशीने दगड बांधलं होतं आणि त्याला विहिरीत फेकण्यात आला होता. हे सगळं बघितल्याच्या नंतर त्यांना सगळ्या गावकऱ्यांना तर विश्वासच वाटला हे मर्डर आहे, पोलिसांना काय सांगायची गरज नाही. हे त्यांनी डेड बॉडी बघितली, डेड बॉडी बघितल्याच्या डेड बॉडी काढली, बॉडी नीट बघितली, त्यांना काय सांगायची गरज नाही पडली की हे मर्डर आहे.
त्यानंतर त्यांनी अँब्युलन्सला फोन केला आणि बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली. पोस्टमॉर्टमला पाठवल्याच्या नंतर त्यांनी घरच्यांमध्ये चौकशी केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा मुलगा आठवड्या माझा सुरू झाला होता म्हणून शेतामध्ये गेला आणि तिथनं तो मटेरियल विकून शेतातला माल विकायला जातो म्हणून सांगून गेला होता आणि तो काय परत वापस नाही आला. हे त्यांनी सगळ्यांनी सविस्तर सांगितलं आणि तेव्हा पूर्ण चौकशी करण्यात आली सगळ्या परिवाराची, सगळ्यांनी तसंच सांगितलं. त्यानंतर त्यांची चौकशी संपली आणि त्याला घरी पाठवलं आणि घरामध्ये रडा धडायचा कार्यक्रम चालू झाला. 2 दिवस हे कार्यक्रम कंटिन्यू चालू राहिला. त्यानंतर पोलिसांनी डेड बॉडीचा पंचनामा केला होता, म्हणजे पोस्टमॉर्टम ऑलरेडी झालं होतं आणि त्यांना ते जाळायला दिलं होतं. फक्त पोस्टमॉर्टमची रिपोर्ट नीट यायची बाकी होती, कारण तिथं रडायचा आणि छाती फोडायचा कार्यक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात चालू होता की पोलिसांना काही सुधरत नव्हतं. त्यामुळं पोलिसांनी वरती ज्या पोस्टमॉर्टम करणारे डॉक्टर त्यांना विनंती केली की पटकन ती डेड बॉडी देऊन टाका. आणि मोठा बारका भाऊ जो तो देखील तिच्या पोलिसांच्या पाया बिया पडू लागला, छाती मारून तिथं गुडघे टेकून छाती बदडू लागला. म्हणून त्या पोलिसांना दया आली, तिने 2 दिवसाच्या आधीच त्यांना डेड बॉडी दिली, ती त्याचं अंत्यविधी केलं संजयचा. अंत्यविधी झाल्याच्या नंतर पोलिसांनी काही चौकशी काही थांबवली आणि चौकशी करता करता त्यांना गावकऱ्यांकडनं कळलं की बारका भाऊ मोठी वहिनी म्हणजे शुभांगीचं अफेअर आहे, म्हणजे लफडं चालू आहे त्यांचं. ते कळल्याच्या नंतर ते लोकांना शॉक बसला आणि बरेच बरेच महिने यांच्या घरामध्ये खूप भांडणं होते. आजपासून यांच्या घरामध्ये आजच्या पहिल्याच्या यांच्या घरामध्ये भांडणं नाही झाली. हे सगळं प्रकरण गावकऱ्यांनी सांगितलं. हे प्रकरण हे सगळी झालेली घटना नातेवाईकांनी सांगितली. आणि नातेवाईक कशा असतात तुम्हाला सांगायची गरज नाही, मिरची मसाला लावून सांगणारे लोक असतात आणि त्यामध्ये गावकरी म्हणले तर ते सगळ्यात सुद्धा काही कमी नाही. तर हे सगळं पोलिसांना कळल्याच्या नंतर पोलिसांनी गुलाबराव आणि त्याची बायको पोलीस स्टेशनला बोलवलं आणि सगळे सविस्तर सांगायला लावलं. तेव्हा त्यांनी सांगितलं गेले काही महिन्यामध्ये आमच्या घरामध्ये भांडणं होत होती आणि देखील कबूल केले की मोठ्या सुनेचं आणि बारक्या मुलाचं लफडं होतं. तर नीट सविस्तर सांगायला लावल्याच्या नंतर तर सांगायला सुरुवात झाली की आम्ही 60-70 वडल्याच्या नंतर आम्हाला काही किंमत तर भेटली नाही, आम्ही फक्त बघायचो आणि गप बसायचं काम केलं. त्यांनी सांगायला सुरुवात केली की आम्हाला काय तेवढं माहिती नाही, पण आम्ही एक दिवशी त्यांना बघितलं का खोलीमध्ये. तेवढं सांगितल्याच्या नंतर त्यांना काही जास्त विचारण्यात आलं नाही, कारण ते तिथं रडत होते म्हणून त्यांना काही पोलिसांनी काही जोर जबरदस्ती नाही केली, त्यांना वापस पाठवून दिले. ह्याच्यानंतर डायरेक्ट पोलिसांनी सुनेला शुभांगीला आणि जो अजय चिंचाने त्याला उचलण्यात आलं आणि त्यांच्यावर इन्क्वायरी बसवली आणि त्याला थर्ड डिग्री म्हणजे मारहाण करण्यात आला. त्यानंतर त्यांनी कबुली दिली की हा आमचं लफडं होतं, आम्हीच आमच्या मोठ्या भावाला मारलेले. पोलिसांनी सांगितले की सगळं सविस्तर सांगा, कसं घडलं, काय केलं, कसं मारलं. तर त्यांनी सांगायला सुरुवात केली की एक वर्षापूर्वीची घटना आहे की आमचं एकमेकाचं प्रेम प्रेम प्रकरण कसं चालू झालं. तर मोठा भाऊ जो आहे तो कामावर जायचा, कामावर गेल्यावर संध्याकाळी जायचा आणि तो चांगला माणूस होता, तो कोणाच्या आद्यामध्ये पडायचा नाही, कोणाच्या घेणं देणं नव्हतं. पण म्हणतात ना, जे चांगलं असतं त्याचंच काही वाईट होतं असं म्हणणे. मोठा भाऊ शेतात गेला की बारका भाऊ घरी यायचा. सेंटरिंगचं काम त्याचं काही जास्त काही नसायचं, म्हणून ते आल्याच्या नंतर त्याला पहिल्यापासूनच अजयला आपलं मोठी वहिनी आवडायची, म्हणजे शुभांगी खूप आवडायची. आणि शुभांगीला पण आता कळून चुकलं होतं, ते त्यामध्ये खूप इंटरेस्ट होते. शुभांगीला कळलं होतं आणि तिने सुद्धा प्रतिसाद दिली. आणि या रावजी आणि बसा भाऊजी म्हणजे मोठा भाऊ बाहेर, आई वडील एका ठिकाणी, त्यांना काही नीट चालता येत नाही आणि एका खोलीमध्ये, तर ह्याच्या एका खोलीमध्ये आपला शारीरिक संबंध बनायचे. एक दिवस हे संजयला कळलं, त्यांनी स्वतः डोळे पाहिलं आणि हे बघून तो संतापला आणि त्यांच्या घरामध्ये भांडणं चालू झाले. आई वडील मध्ये पडले, खूप महिने भांडणं झाले. खूप महिने भांडणं झाल्याच्या नंतर सगळं प्रकरण थांबवण्यात आलं. पण खूप उशीर झाला होता, कारण त्यांच्या दोघांचे शरीर मिळल्यामुळं आता ते अजयला त्या शुभांगीपासून राहावं ना, त्याला बायको पण पाहिजे होती, शुभांगी पण पाहिजे होती. पण अजयनी त्याला इतकं भांडणं झाले असून सुद्धा त्यांनी काही कोणाचं ऐकलं नाही. त्यांचं तरी पण एकमेकांचं भेटणं चालू होतं. पण आता ते सगळं बाहेर चालू होतं की आता ते लॉजवर जायचे, भावाच्या न कळत, भाऊ कुठं लांब गेला तर ते लॉजवर जायचे, शेतात जायचे, असं ते कार्यक्रम त्यांचं चालत राहिला. त्याने पण ते भावाला माहिती कळत राहिलं, आधीमध्ये कळायचं आणि त्यामुळे ते भांडण होत राहील. एक दिवस ह्या लोकांनी टोकाचा पाऊल उचलला, अजय आणि शुभांगीनी, की तोच दिवस होता, आपला आठवड्या बाजाराचा दिवस आला होता आणि तो शेतात गेला होता, शेतातलं माल घेऊन आठवड्या बाजारामध्ये जाणार होता, म्हणजे मार्केटमध्ये जाणार होता. तर हे देखील यांनी प्लॅनिंग केले की मला बाहेर काहीतरी काम आहे. हे त्यांनी गुलाबरावला सांगून बाहेर गेला होता, पण ह्याचं काही काम नव्हतं आणि शुभांगी पण काही काम नव्हतं. तर हे मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायच्या नावाने गेले. योगायोग म्हणजे असं काही नव्हतं, प्लॅनिंग होती. रस्त्यात ती चालत जाताना शुभांगी मार्केटला भाजीपाला जात होती चालत, आणि ह्याला पण काहीतरी काम आठवलं होतं म्हणून आपण मार्केटच्या दिशेने चालला होता. आणि एकमेकांची भेट झाली, म्हणजे की तुम्ही कुठं चालला बहिणी असं तसं म्हणून चला मी पण तिकडे चाललोय म्हणून ह्याला लिफ्ट दिली. पण हे काय नव्हतं, हे प्लॅनिंग होती. ह्याला मदत केली म्हणून हे मार्केटला गेले आणि संजय पण तिथं दिसला त्यांना. तिथे त्यांनी आठवडाभराचं राशन भरलं, महिन्याभराचं राशन भरलं आणि सगळं तिघही एका गाडीवर येत होते, म्हणजे टू व्हीलरवर येत होते. आणि शुभांगीने गाडी थांबवली की जरा मला काम करायचंय, ह्याचं काम करायचंय. मग तिने गाडी थांबवलं आणि एका शेतामध्ये तिघही गेले. तिघही गेल्याच्या नंतर बारक्या भावाने भांडणं करायला सुरुवात की मला तुझी बायको खूप आवडते, तू तिला सोडून दे, तू दुसरं लग्न कर. हे कळलं, माझ्या भावाचं टाळकं सटकलं की हे कशासाठी मला बोलवले त्यांनी. तर मग भांडणं सुरू झाले. भांडणं सुरू झाल्याच्या नंतर मोठ्या भावाने संजयने अजयला कान फाडत मारली की जे झाले ते आता ते इशारा सोडून तू मला ह्याच्यासाठी पर्यंत गाडी थांबून ह्याच्यासाठी तुम्ही मला बोलते का? आणि तिला जे करायचं होतं तिला हे करायचं नव्हतं, ती तिला गाडी थांबवली होती त्यासाठी. ती सुद्धा बोलत होती जे झालंय ते इसर आणि मला दे सोडून, मी तुझ्या दोन मुलांना देखील जिम्मेदार नाही ठेवणार, तुझ्या माझे दोन आपले जे दोन मुलं आहेत त्यांची देखील जिम्मेदारी हा सांभाळन, असं तो सांगत होती शुभांगी, अशी ती सांगत होती शुभांगी. असं म्हणल्याच्या नंतर आणखी तो त्या डोक्यात आग लागली आणि तो हाण्या मारायला सुरुवात केला संजयने, की बारका भाऊ आणि बायको त्याला अक्कल शिकवा लागला म्हणून. मग हा त्याला मारायला सुरुवात केली. मग बारक्या भावाची आणि मोठ्या भावाची भांडणं सुरू असताना बारका भाऊ छोट्या भावावर भारी पडला असून त्याला इतका मारत होता तुम्ही विश्वास नाही करणार. तो जरा लयच मार खात होता बारका भाऊ. हे पाहून शुभांगीने आसपास बघितलं आणि त्यांनी एक मोठा दगड उचलला आणि संजयच्या डोक्यात टाकला, म्हणजे मागं टाकला, मागच्या डोक्यावर टाकला आणि तो तिथंच खाली पडला आणि डोक्याला हात लावून एवढा लागला. आणि ह्याचाच फायदा उचलून बारक्या भावाने मोठ्या भावाला तुडवायला सुरुवात केली आणि सगळ्यात धोकादायक निर्णय उचलला. त्याने आपल्या भावाचा गळा दाबून त्याला तिथं संपवलं. आणि त्या मेल्याच्या नंतर तो मेला म्हणजे त्याचा गळा दाबला म्हणजे ती बायकून देखील ते पाय धरले होते आणि हा गळा दाबत होता. त्याच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती, मुळे त्याला जास्त काही शुद्ध पण होती आणि इतकं लागलं होतं त्याला की त्याची ताकदीची ताकद कमी पडली होती, म्हणून त्याचा गळा दाबण्यात आला. बायकोने पाय पकडले होते म्हणून तो जीव गेला. जीव गेल्याच्या नंतर नायलॉनच्या रश्शीने त्याला त्या दगडाला बांधण्यात आलं आणि त्याला तिथल्याच विहिरीमध्ये फेकण्यात आलं. ही सगळी घटना सांगितली पोलिसांनी. हे कळल्याच्या नंतर जी छाती फुटून रडणारी जी बायको आहे त्याला देखील जेलमध्ये टाकण्यात आलं. भाऊ देखील गेला. आता भावाची म्हणजे आकाशची बायको जी माहेरी निघून गेली, आई वडील रस्त्यावर आले, जे शेत आहे ते उरावर पडलेले, त्यांना 20-25 वर्षाची शिक्षा काहीतरी भेटलेली, अजून काही जेलमधून काही सुटलेले नाही. त्याच्यावर स्टोरी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टोरीला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मी पुन्हा भेटायला येईल आणि कमेंटमध्ये तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. मित्रांनो नमस्कार.